ज्ञानेश्वर पालखी सोहळ्याच्या नियोजनाची नुकतीच बैठक संपन्न झाली. लोणंद शहरातल्या नगरपालिका कार्यालयामध्ये नुकतीच आज संतश्रेष्ठ पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर खंडाळ्याचे तहसीलदार अजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली गटविकास अधिकारी वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पालखी नियोजन सोहळ्याची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीसाठी सपोनी सुशील भोसले, तालुका वैद्यकीय अधिकारी पाटील, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, नगरसेवक सागर शेळके, गणीबाई कच्ची, शंकर शेळके, पाडेगाव व बाळूपाटलाची वाडी येथील सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक व कार्यकर्ते व पदाधिकारी याचबरोबर कर्मचारी उपस्थित होते. यावेळेला तहसीलदार यांनी या बैठकीचा आढावा घेऊन वारकऱ्यांना सर्व प्रकारच्या सोयीसुविधा देण्यासाठी प्रशासन सज्ज असून कुठल्याही प्रकारच्या गैरसोयी होणार नाहीत याची काळजी घेण्यात येणार आहे, असे त्यांनी सांगितले. दिनांक 6 जुलै व 7 जुलै या 2 दिवसामध्ये पालखी लोणंद येथे मुक्कामासाठी राहणार आहे. यासाठी सर्व प्रशासन यंत्रणा सज्ज झाली असून सर्व प्रकारच्या सोयीसुविधा करण्यात येणार आहेत.
जनरल वॉर्ड, स्पेशल वॉर्ड आणि ICU याच्या 10% बेड रिझर्व करायचे पत्र आपण त्यांना.
दोन महत्त्वाचे फिलिंग पॉईंट जे पाडेगाव पंपिंग स्टेशन आणि कोटेवाडी. आपल्याला जर तांबवे धरणातून पाणी सोडलं तरच तो फिलिंग पॉईंट वापरता येतो, नाहीतर त्या पालखी कालावधीमध्ये जर तो फिलिंग पॉईंट आपण जर चालू ठेवला तर आपल्या यंत्रणेवर, म्हणजे आपल्या पाडेगावच्या आपल्या यंत्रणा आहे त्याच्यावर, तर मेन पालखी कालावधीमध्ये जे पालखी तळावरती जे धोबीघाट वगैरे आहे तिथे थोडासा पाण्याचा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळं आपल्याला तांबवे धरणातून जर ते पाणी सोडलं पालखीच्या कालावधीमध्ये तर हे जे पाणी पुरवठा आहे आम्ही गावाचा आणि पालखी तळावरती होणारा पाणी पुरवठा सुरळीतरित्या आम्ही ते आमचं तेवढं आणि पाणी पुरवठ्याच्या बाबतीत तेवढीच हे आहे. बाकी निर्मलवारीचे वगैरे जे आपले शौचालयाचे वगैरे ठिकाण आहेत ते आम्ही फायनल केलेले 14 ठिकाणं आहेत. 1,500 टॉयलेट्स मागच्या वर्षी पण ठेवले होते. त्यावर्षी परवा म्हणजे विभागीय आयुक्तांच्या मिटिंगमध्ये मीटिंग झाले त्यावेळेस आपल्याला तिप्पट टॉयलेट्स अवेलेबल होते. ही जी ठिकाणं आहेत, ठिकाणं वाढवण्याची काही गरज नाही आहे.
पायी वारी पालखी सोहळ्याच्या अनुषंगाने इथं आपण नगरपंचायत लोणंदमध्ये बैठक आयोजित केलेली आहे. बैठकीचा हेतू असाच होता की आपल्याला योग्य पद्धतीनं नियोजन केल्यानंतर ॲक्च्युली आपल्याला कुठे अडचण येणार नाही. माझ्या डिपार्टमेंटच्या अनुषंगानं साधारण माझे 7 डिपार्टमेंट यामध्ये काम करतात. याच्यामध्ये जे काय आम्ही काम करतो पंचायत समितीच्या माध्यमातून, ते पहिलं आहे की ग्रामपंचायत स्वच्छताविषयक नियोजन, हे आमच्याकडं पाडेगाव आणि बाळपाटलाची वाडी याच्या अनुषंगाने येतं. आपल्याकडं ग्रामीण पाणी पुरवठा जो आहे, ग्रामीण पाणी पुरवठा जे मगाशी लाड साहेबांनी जे सांगितलं ते फिडिंग पॉईंट आणि तिथून शुद्ध पाणी जे आपण देतो त्याचंही आपण पाणी पुरवठ्याच्या मार्फत नियोजन केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगानं जे काय आपल्याला लागणारं अनुदानसुद्धा आहे ते सुद्धा आता माझ्या स्तरावरती प्राप्त झालेलं आहे. त्यामुळं पाणी शुद्धीकरणाच्या अनुषंगानं सुद्धा आपल्याला आता कुठे अडचण येणार नाही. जे आपला स्वागत कमान आहे, स्वागत कमान आणि कक्ष उभारणी आणि इतर पर्यायी रस्ते जे आहेत, जे मेन रस्ता सोडून इतर भाविक जे पर्यायी रस्त्याने 7 रस्त्याने येत आहेत त्याचीही डागडुजीच्या अनुषंगाने काल सन्माननीय सीओ मॅडमनी सुद्धा त्याला परवानगी दिलेली आहे. त्यामुळे त्याचंही आपलं काम होतं आहे. जे आपलं स्वागत कमान आहे, स्वागत कमान सुद्धा पुन्हा आम्ही रंगरंगोटी करतोय आणि त्याचंही आपण सुशोभीकरण करतोय. दुसरा खास जो मुद्दा आहे ते पशुधन विकास अधिकाऱ्यांच्या मार्फत जे होतं की रथ ओढणाऱ्या बैलांची आणि अश्वांची तपासणी तर त्या आणि त्याचा योग्य औषधोपचार करण्यासाठी सुद्धा आपण पथक नेमलेलं आहे आणि त्याचंही आपण त्या पद्धतीने ऑर्डर्स काढतोय. जिल्हा स्तरावरती ऑर्डर निघणार आहे, त्यामुळे तेही वेटरनरीच्या अनुषंगाने आपण काम करतोय. आरोग्याचा आपण डिटेल सांगतो. डिटेल आपण जे आरोग्य अधिकाऱ्यांनी आपल्याला सांगितलं की त्याच्यामध्ये दोन्ही कामं करावं लागतात, एक क्युरेटिव्ह आणि एक प्रिव्हेंटिव्ह करावं लागतं. तर त्या आरोग्याच्या मार्फत.
माणदेशी न्यूजसाठी उपसंपादक दिलीप वाघमारे.